तर आज आपण इथे झटपट तयार होणारा नारळी भात बनवणार आहोत. नारळी पौर्णिमेला नारळी भात हा सर्वांच्याच घरी बनवला जातो. तर हाच नारळी भात बनवल्यानंतर तो कधीकधी काय होतं, पाण्याचा अंदाज व्यवस्थित नसेल तर मग भात कोरडा होतो किंवा मग एकदम मऊ असा भात तयार होतो, तर मग तो खायला कोणाला आवडत नाही. तर हा नारळी भात अगदी कोणीही सहज बनवू शकेल. तर आज आपण इथे झटपट तयार होणारा नारळी भात बनवणार आहोत. तर इथे आपण जेवणामध्ये जो भात बनवला जातो, तर इथे मी कुकरला आपल्या जेवणामधला भात आहे, साधा भात, तर इथे आपण आता एक वाटीभर भाताचा वापर करणार आहोत. तर इथे आपण हा शिजलेला मोकळा भात आहे तो आपण इथे वापरणार आहोत. तर इथे एक वाटी आपण भाताचा वापर करणार आहोत. तर इथे आपण एक वाटी भाताचा नारळी भात बनवणार आहोत. तर आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तुपाचा वापर करणार आहोत. शक्यतो नारळी भाताला साजूक तुपाचा वापर करायचा, म्हणजे छान मऊ असा भात तयार होतो. तर इथे साधारण आपण तूप गरम करून घेणार आहोत. तूप गरम झाल्यानंतर आपण चार ते पाच लवंगांचा वापर करणार आहोत. तर हे तूप अगदी कडकडीत असं गरम करून न घेता अगदी साधारण गरम झाल्यानंतर आपण फोडणीला लवंगा दिल्यानंतर लगेचच आपण अर्धी वाटी आपण इथे ओला नारळाचा वापर करणार आहोत. ज्या वाटीने आपण एक वाटी भात घेतलेला आहे त्या वाटीने अर्धी वाटी आपण इथे खोबऱ्याचा वापर केलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे साखरेचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता. तर इथे पाहू शकता आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपण खोबरं आणि साखर छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता साखर आणि खोबरं आपण मिक्स करून झाल्यानंतर आपण केशरचं दूध तयार करून घेतलेलं आहे. तर अगदी दोन ते तीन चमचाभर आपण दुधामध्ये केशर छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला जर केशर आवडत नसेल तर तुम्ही वेलची पावडरचा वापर करू शकता. तर केशरमुळे छान असा रंगसुद्धा येतो आणि छान चव पण येते. तर इथे आता आपण खोबरं आणि साखर छान मिक्स करून झालेली आहे. तर इथे अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला साखर आणि खोबरं छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता खोबरं आणि साखर परतवून झालेली आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. इथे आवडत असल्यास तुम्ही काजू बदामचा वापर करू शकता. तर इथे आपण काजू आणि बदामाचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण ते स्लो गॅसवर छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता काजू बदाम परतवून झालेले आहेत. तर इथे आता आपण अगदी चिमूटभर मिठाचा वापर करणार आहोत. गोडाच्या पदार्थाला अगदी चिमूटभर मिठाचा वापर केला की गोडाचा पदार्थ अगदी चविष्ट असा तयार होतो. तर अगदी चिमूटभर आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. मीठ टाकल्यानंतर आता आपण तो छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता मीठ परतवून झालेलं आहे आणि आता आपण जो शिजलेला भात आहे एक वाटीभर तो आपण आता छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भात आपण मिक्स करून घेणार आहोत. तर ह्या भाताला अगदी नारळाचा आणि साखरेचा छान असा स्वाद येतो. तर एकदा अशा पद्धतीने हा भात बनवून बघा, अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. तर अगदी एक ते दोन मिनटं आपण स्लो गॅसवर भात छान आपण परतवून घेणार आहोत.
तर इथे आपण अर्धी वाटी साखरेचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही अर्धी वाटी गुळाचा वापर करू शकता. तर गुळामुळे सुद्धा खूप छान असा भात तयार होतो. तर ह्याआधी आपण गुळाचा भात बनवलेला आहे, त्याच्यामुळे मी आज इथे साखरेचा वापर केलेला आहे. तर इथे आता भात परतवून झालेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन मिनिट आपण झाकण ठेवून छान वाफ द्यायची आहे. तर इथे आता दोन मिनटं झालेली आहेत आणि भाताला छान वाफ आलेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे नारळी भाताला. कमी वेळेत अगदी झटपट तयार होणारा इथे नारळी भात तयार झालेला आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.